हिंदू धर्मामध्ये किती देवता मानतात? किती? मग आपण देवता मानतो की ते देवता मानतात? आपण म्हणतो ना आम्ही देवतेला मानत नाही, म्हणतो की नाही? मग आपण मानतो की नाही मानत? मानतो की नाही? मग आपण जे गैरसमज लोकांमध्ये केलेला आहे की नाही नाही आम्ही देवतेला मानत, मग ते खरं आहे का खोटं आहे? खोटं आहे की नाही? आम्ही 81 करोड देवी देवतांना मानतो, पण आम्ही पूजन फक्त सर्वज्ञांचं करतो, बरोबर का? आपण जर असा गैरसमज लोकांमध्ये पसरवायला सुरुवात केली की आम्ही देवतेला मानतच नाही, ते आपल्या पंक्तीला बसतील का बरं? आता तीच बोंब होती का नाही? होती ना. आपण तिकडे जायचं नाही, त्यांना आपल्या देऊ द्यायचं नाही. अहो, आपण पुलं बांधायला आलो का भिंती बांधायला आलो? कशासाठी आलेलो आहे आपण? देवाने भेद केला का असा? डोमेग्रामला स्वामी बसलेले, बाईसा बसलेले आहेत, देवाशी बसलेले आहेत. बाईसाने प्रश्न केलाय, बाबा आम्ही तुमचं चिंतन करतोय, आपण पाचवं चिंतन, पाचव्या नामाचं काय म्हणतो? पाचवे ते निरंतर स्मरिजे, की त्या स्मरणामध्ये अंतर असलं नाही पाहिजे. गाडीवर प्रवास करा परंतु पाचवं नाम सोडू नका. मग पाचवे ते निरंतर स्मरिजे हे जेव्हा स्वामी सांगतात, मग असं आपण देवाचं चिंतन करत असताना परमेश्वर कोणाचं चिंतन करत असतील?